भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातील दुसरी कसोटी एडिलेडमध्ये सुरू आहे. दुसऱ्या दिवसाचा खेळ संपला तेव्हा भारतीय संघ पराभवाच्या छायेत असल्याचं पाहायला मिळालं. एकीकडे भारतीय संघ संकटात असताना भारतातून एक चांगली अपडेट समोर आली आहे. भारताचा वेगवान गोलंदाज बॉर्डर गावस्कर ट्रॉफीतील अखेरच्या दोन कसोटीसाठी उपलब्ध असल्याची अपडेट एका वृत्तपत्राने दिली आहे. त्यामुळं उर्वरित दोन सामन्यांमध्ये मोहम्मद शमी भारतीय संघाकडून खेळताना पाहायला मिळतो का ते पाहावं लागेल. भारतात झालेल्या वनडे वर्ल्ड कपच्या फायनलमध्ये मोहम्मद शमीनं गोलंदाजी केली होती. शमी त्यानंतर दुखापतीमुळे संघाबाहेर होता. मात्र आता मोहम्मद शमी तंदुरुस्त असून तो बॉर्डर गावस्कर ट्रॉफीच्या शेवटच्या दोन कसोटी सामन्यांमध्ये भारताकडून खेळू शकतो, अशी अपडेट मीडियाने दिली आहे. त्यामुळं बीसीसीआयनं खरंच मोहम्मद शमीला ऑस्ट्रेलियाला पाठवण्याचा निर्णय घेतल्यास रोहित शर्मा त्याला संघात स्थान देतो का पाहावं लागणार आहे. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी.